तुमच्या भावाचा मोबाईल अचानक बंद पडल्यामुळे 4 दिवस झाला आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकू शकलो नाही. फोन बंद पडल्यामुळे आपलं 4-5 दिवसाचा व्हिडिओ पेंडिंग राहिले आणि आपल्या मित्राच्या मोबाईलवर मी व्हिडिओ बनवतो, त्यामुळे इथून पुढे येणार व्हिडिओ पण थोडं लेट येतील भावांनो, त्यामुळे तेवढं समजून घ्या. मंडळाचा परवाना काढायला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल आम्ही किती फिरलेलो, तरी पण आम्हाला परवाना काय मिळाला नाही. आज आम्ही ठरवून आलेलो परवाना काढल्याशिवाय घरला जायचं नाही. काय लवकर आवरून आपलं जुन्या नगरपालिकेत आलो बघा. आणि इथं आल्यावर भावानं फॉर्म आपला आपल्याला भरायला लागते, त्यामुळे तेवढी गोष्ट लक्षात ठेवा. फॉर्म भरून झालं, बाकीच्या प्रोसेस होत्या त्या पण लागलंच आवरून घेतल्या. भरलेल्या फॉर्मची एक झेरॉक्स मारून यांच्यापाशी जमा केली आणि आरटीओ ऑफिसला निघालो. इथं फक्त आपल्याला फॉर्म भरायचा असतोय, बाकीचे खरा परवाना तर आपल्याला आरटीओ ऑफिस मधनच घ्यायला लागतोय भावानो. त्यामुळे तुम्ही जर परवाना काढायला जाणार असला तर तुम्हाला पण सगळी माहिती असणं भावानो गरजेचं आहे, एवढं लक्षात ठेवा. आरटीओ ऑफिसमध्ये आल्यानंतर पण आपल्याला इथे फॉर्म भरायला लागतोय. त्यानंतर साहेबांचा सही आणि शिक्का मिळाला की नाही आपला परवाना मिळाला म्हणून समजायचं आपल्याला. आणि आपण थोडंफार गोडी गुलाबाने सहकार्य केलं की नाही सगळी कामं कसे ओके मध्ये होऊन जाते. 2 दिवस गेलीच सोडा, आपण फायनली आम्ही एकदाचा परवाना काढलाच मंडळाचा. आणि परवाना काढणं मंडळाचं भावानं लय गरजेचं आहे, त्यामुळे तुमचं जर काढला नसला तर आत्ताच काढून घ्या. आणि जाता जाता एक गोष्ट सांगतो भावानो, पुढचा जो व्हिडिओ येणार आहे ते आपल्या मंडळाच्या बाप्पाच्या आगमनाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि तुमच्या भावाचा मोबाईल बंद पडल्यामुळे व्हिडिओ जरा मागे पुढे होतील, त्यामुळे तेवढंच सांभाळून घ्या. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.